नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. अजिंठा रोडवरून येणारी भरधाव महिंद्रा पिकअप एका छप्पन वर्षीय व्यक्तीला उडून फरार. सविस्तर वृत्त बुलढाणा. देऊळघाट अजिंठा महामार्गावर अपघातांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. अजिंठा मार्गावरून येणारी महिंद्रा बोलेरो पिकअप गाडीने एका छप्पन वर्षीय व्यक्तीला मागून जोरदार धडक देऊन भरधाव फरार झाली. ही घटना दिनांक पाच मे रोजी संध्याकाळी पाच वाजेच्या सुमारास घडली आहे. माहिती अशी आहे की देऊळघाट येथील रहिवासी जफर खान मुकद्दर खान वय छप्पन वर्ष पाडळीहून देऊळघाट येथे येत असताना अजिंठा रोडवरून एका भरधाव बोलेरो पिकअप गाडीने या व्यक्तीला मागून जोरदार धडक दिली. तो रोडवर उडून खड्ड्यात पडला. काही लोकांनी त्यांना उचलून तात्काळ एका खाजगी रुग्णालयात भरती करून डॉक्टरांनी त्यांच्यावर उपचार सुरू केलं. उपचार सुरू असताना डॉक्टरांनी नातेवाईकांनी काही क्षणातच डॉक्टरांनी सांगितले की त्यांची परिस्थिती फार गंभीर असल्याने त्यांना लवकरात लवकर औरंगाबाद संभाजीनगर येथे एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी पाठविलं. तसेच त्यांच्या डोक्यात मार लागल्याने परिस्थिती नियंत्रणात आली नाही आणि उपचार दरम्यान डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. देऊळघाट महामार्गावर वाहने अतिवेगात धावत असल्याने वारंवार अपघात होत आहे. वाहतुकीवर नियंत्रण ठेवणे ही आता मोठी गरज बनली आहे.